मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावात विक्रमी घसरण पाहायला भेटते. दिल्लीपासून मुंबईपर्यंत आणि मुंबईपासून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज सोनं विक्रमी स्वस्त झाल्याचं पाहायला भेटतं. मग मात्र सोनं स्वस्त किती झालं, काय आहे खबर बघा. देशात पुन्हा एकदा सोन्याच्या आणि चांदीच्या किमतीमध्ये घसरण झालेली आहे. चोवीस कॅरेटचा रेट जे आहे सोन्याचा एक लाख पस्तीस हजारापर्यंत उच्चांक गाठल्यानंतर मात्र सध्याच्या परिस्थितीत आज तीन नोव्हेंबरला सोन्याचे चांगलेच भाव उतरल्याचे आपल्याला पाहायला भेटतात. देशात पुन्हा एकदा सोन्याच्या भावात घसरण झाल्याचेही आपल्याला लक्षात येते आणि चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, दहा ग्राम, एक ग्राम, आठ ग्राममध्ये आमूलाग्र बदल सोन्याच्या भावात घडले आहेत, ज्यामुळे विकत घेणाऱ्यांना आणि खरीददारांना एक मोठा दिलासा पाहायला भेटतो. बघा मित्रांनो, दिल्ली राजधानीमध्ये सुद्धा सोन्याच्या भावामध्ये चांगलीच घसरण झालेली आहे. चोवीस कॅरेट सोन्याचा भाव सध्या दिल्लीत सुद्धा घसरला आहे आणि यानंतर मात्र आपल्याला मुंबई, चेन्नई, कलकत्ता आणि इतर शहरांमध्ये सुद्धा सोनं चांगलंच घसरलेलं पाहायला भेटतं आणि चांदीच्या भावात विशेष करून चांगली घसरण आज पाहायला भेटते. आज चांदीच्या भावात सुद्धा आपल्याला एक लाख चौऱ्याण्णव हजाराचा टप्पा का चांदीनं काढून जवळपास प्रति डॉलर जे आहे आपल्याला चांदीचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात अठ्ठेचाळीस सत्ते अठ्ठेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव डॉलर प्रति औंस इतका आहे. याचा अर्थ काय होतो की चांदीच्या भावात जे आहे चांगली घसरण झालेली आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाची चढ उतार आणि गुंतवणुकीचा ट्रेंड जे आहे सध्या बदलताना दिसतो. येणारा काळ सोन्यासाठी आपल्याला सुवर्ण क्षण ठरू शकतो. सोन्याच्या बाबतीमध्ये नवीन नवीन धोरण येत आहेत. सोन्याचे धोरण आपल्याला सोनं आता स्वस्त करायला लावणार आहेत. भारत सरकार आता सोन्यावरील काही जी एस टी कमी करणार का, हाही प्रश्न आता सर्वांच्या समोर उपस्थित होत आहे. वाढत्या सोन्याच्या भावामुळे कंटाळलेल्या सामान्य नागरिकांना सध्या सोन्याच्या भावामध्ये मोठा दिलासा पाहायला भेटतो. आज जे आहे चांदीचा भाव जवळपास दीड लाख प्रति एक किलोवर जाऊन पोहोचलेला आहे. म्हणजेच काय तर चौवेचाळीस हजाराने चांदी आज स्वस्त झाल्याचं आपल्याला निदर्शनास येतं. जवळपास चांदी जी आहे मागं पुढे होत असते, मात्र सध्या उतरता ट्रेंड असल्यामुळे चांदीचे भाव सध्या घसरत आहेत. यामुळे सामान्य ग्राहक जे आहे खुश आहेत, कारण एक लाख चौवेचाळीस हजारावर चांदी जाऊन पोहोचल्यानंतर चोपन्न हजारवर चौवेचाळीस हजारनं जे आहे सु स्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. म्हणजे काय तर एक लाख चौऱ्याण्णव हजारहून एक लाख पन्नास हजारवर इथे आपल्याला चांदी स्वस्त पाहायला भेटते, ती एक किलोच्या भावामध्ये. आणि जर आपल्याला बघायचं झालं एक ग्रामचा भाव तर जवळपास आपल्याला चांदी एकशे पन्नास रुपये प्रति ग्राम तर मात्र पंधराशे रुपये प्रति दहा ग्राममध्ये पडते आणि दीड लाख रुपये प्रति एक किलोमध्ये पाहायला भेटते. आता आमूलाग्र बदल चांदीत झाले, मग सोनं मागं कसं राहील? सोन्याचे आजचे ताजे भाव सांगणार आहे. उच्चांकापेक्षा आज सोनं जवळपास भरपूर स्वस्त झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. यानंतर मात्र आपल्याला एक गोष्ट मी तुम्हाला भा-, भारतातल्या प्रत्येक शहरामध्ये सोन्याच्या भावाची एक अंदाजे आकडेवारी सांगतो आणि यानंतर मात्र महाराष्ट्रातील ताजे भाव सांगतो. अहमदाबादमध्ये चोवीस कॅरेट सोनं बारा हजार तीनशे बावीस रुपयाला भेटतं. वडोदरामध्ये तीन, अ, चोवीस कॅरेट सोनं एक ग्राम मोजणी बारा हजार तीनशे बावीसलाच भेटतं. पुण्यामध्ये मात्र बारा हजार तीनशे सतराला, केरळामध्ये बारा हजार तीनशे सतराला, हैदराबादमध्ये बारा हजार तीनशे सतराला, का बँगलोरमध्ये बारा हजार तीनशे सतराला, कलकत्त्यातसुद्धा बारा हजार तीनशे सतराला, दिल्लीमध्ये मात्र बारा हजार तीनशे बत्तीस रुपये, मुंबईमध्ये बारा हजार तीनशे सतरा, चेन्नईमध्ये बारा हजार तीनशे ब्याऐंशी रुपयाला चोवीस कॅरेट एक ग्राम मोजणी सोनं भेटतं. आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायचे आहेत आज सोन्याचे भाव. मित्रांनो, नेपाळमध्ये सध्या सोनं जवळपास अर्ध्या किमतीवर पाहायला भेटतं. नेपाळ एकच देश आहे जिथे सोनं आपल्याला सर्वात स्वस्त पाहायला भेटतं. नेपाळ, पा-, बाकी Pakistan, Bangladesh, America, Australia, Japan, Germany, France, New Zealand, Canada, England, Myanmar, Doha हे सगळ्या देशामध्ये आपल्या लिम म्हणजे सारखं सोन्याचे भाव आहेत. फक्त एकमेव नेपाळ असा देश आहे, त्या नेपाळ अशा देशामध्ये जे आहे सोनं जवळपास आपल्याला स्वस्त पाहायला भेटतं. आता बघा मित्रांनो, नेपाळमध्ये जर सोनं आपल्याला पाहायचं झालं तर नेपाळमध्ये अर्ध्या किमतीवर सोनं भेटतं, म्हणजे साडेसहा हजार रुपये प्रति एक ग्राम चोवीस कॅरेट सोनं. आता आपण अठरा कॅरेट सोन्याचे महाराष्ट्राचे ताजे भाव बघूया, जेणेकरून आपल्याला विकत घेता येता विकत घ्यायचं असेल तर सोपं जाईल. आज एक ग्राम मोजणी नऊ हजार दोनशे अडतीस रुपये अठरा कॅरेट सोन्याचे ताजे भाव आहेत. तर आठ ग्राम मोजणी अठरा कॅरेट सोन्याचे ताजे भाव आहेत त्र्याहत्तर हजार नऊशे चार रुपये. तर दहा ग्राम वजनाचे ब्याण्णव हजार तीनशे ऐंशी रुपये. जवळपास इथे बारा ते पंधरा हजाराची घसरण आज पाहायला भेटते आपल्याला उच्चांकापेक्षा. आता बावीस कॅरेट सोन्यामध्ये जे आहे काय आमूलाग्र बदल झाले, जेणेकरून बावीस कॅरेट सोनं आपण विकत घ्यायचं का थांबायचं. बघा, एक ग्राम वजनी बावीस कॅरेट सोनं आज अकरा हजार दोनशे नव्वद रुपयाला प्रति एक ग्राम जे आहे महाराष्ट्रामध्ये भेटतं. आठ ग्राम वजनाचा भाव जे आहे नव्वद हजार तीनशे वीस रुपये प्रति आठ ग्राम भेटतं. तर दहा ग्राम वजनाचा भाव एक लाख बारा हजार नऊशे रुपये भेटतो. एक लाख चोवीस हजारवरून एक लाख बारा हजार नऊशेवर उच्चांकापेक्षा बारा हजारने आजच्या दिवशी सोनं आपल्याला स्वस्त पाहायला भेटतं. मग आता चोवीस कॅरेटचा भाव सध्या महाराष्ट्रामध्ये काय ट्रेंड करतो, चोवीस कॅरेट सोनं नेमकं काय भावानं महाराष्ट्रात भेटतं आणि यानंतर मात्र तुम्हाला सोनं विकत घ्यायचा टाईम कोणता असेल हेही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, चोवीस ग्राम चोवीस कॅरेट एक ग्राम वजनी आज बारा हजार तीनशे सतरा प्रति एक ग्राम सोनं आहे. तर शुद्ध सोनं चोवीस कॅरेट आठ ग्राम वजनी अठ्ठ्याण्णव हजार पाचशे छत्तीस रुपये आहे. तर मात्र दहा ग्राम शुद्ध चोवीस कॅरेट सोनं आज एक लाख तेवीस हजार एकशे सत्तर आहे. बघा, एक लाख तेवीस हजार एकशे सत्तर आणि एक लाख पस्तीस हजार उच्चांकापेक्षा आज बारा हजारने सोनं आपल्याला स्वस्त पाहायला भेटतं. आणि यानंतर मात्र आपल्याला मनात प्रश्न येतो की सोनं विकत घ्यायचा वेळ कोणता आहे.
सध्याचं झालेलं सोनं स्वस्त आहे, मग आता सोनं विकत घ्यायचं आहे का? तर याचं उत्तर मित्रांनो नाही. सध्या आणखीन सोनं स्वस्त व्हायचा मार्केटचा अंदाज आहे. काही गुंतवणूकदारांच्या मते आणि काही विशेषज्ञांच्या मते सोन्याचे भाव येणाऱ्या पंधरा ते एक महिन्यामध्ये, पंधरा दिवस ते एक महिन्यामध्ये जवळपास आपल्याला आणखीनही पंचवीस ते तीस टक्क्यामध्ये कमी होताना पाहायला भेटतात. म्हणजे किती, तर जवळपास आपल्याला मूळ किंमतीवर यायला पाहिजे. म्हणजे बहात्तर हजार प्रति एक अठरा कॅरेट सोनं दहा ग्राम वजनी, ब्याण्णव हजार प्रति बावीस कॅरेट सोनं दहा ग्राम वजनी, तर अठ्ठ्याण्णव हजार ते एक लाख प्रति चोवीस कॅरेट सोनं दहा ग्राम वजनी. असे ज्यावेळेस सोन्याचे भाव येतील त्यावेळेसच आपल्याला सोनं विकत घ्यायचं आहे. मात्र ते भाव किती दिवस टिकणार याची शाश्वती आहे का? तर याची शाश्वती नाही आहे. भाव घसरणार आहे तर येणाऱ्या दिवसात, काही दिवसात तुम्हाला डोळ्यांना स्पष्ट दिसेल पंधरा ते वीस दिवस किंवा महिनाभरात की सोन्याचे भाव आणखीन दहा ते वीस हजारांनी घसरून मूळ किमतीवर येतील आणि उच्चांकापेक्षा तीस तीस चाळीस चाळीस हजारांना सोनं स्वस्त होईल. मात्र सोनं परत एकदा त्याच भावावर कायम राहील का तिथून खाली जाईल? या प्रश्नाचं उत्तर आहे तिथून खाली न जाता सोनं परत एकदा समोर वाटचाल करेल. बघा, शेअर मार्केट आणि सोन्याचा ट्रेंड आपल्याला लक्षात आला पाहिजे. कधीही मार्केट वरी जातं तसं सोन्याचे भावसुद्धा कधीही मागं पडत नाहीत, ते वरीच जाणार असतात आणि वरीच जाण्यासाठीच तयार झालेले असतात. म्हणून आपल्याला फक्त योग्य वेळी कमी किमतीत हातोडा मारायची गरज असते. जसे की परत एकदा चोवीस कॅरेट सोनं एक लाखावर आलं की आपल्याला तिथे विकत घ्यायचं. बावीस कॅरेट सोनं जे आहे ब्याण्णव हजारवर आलं की तिथे आपल्याला विकत घ्यायची संधी. आणि चो अठरा कॅरेट सोनं बहात्तर हजार ते पंच्याहत्तर हजाराच्या दरम्यान आलं की तिथं आपल्याला विकत घ्यायची सोन्यासारखी संधी असते. आणि त्यानंतर मात्र तीन वर्षे डोळे झाकून शांत वाट बघायची. हे सोन्याचे भाव तुम्हाला दाम दुप्पट दिसतात. जर तुम्हाला मागचा इतिहास बघायचा असेल तर इतिहास बघा, पंधरा हजारापासून सोनं कशा पद्धतीने दो दहा ते बारा वर्षामध्ये इतक्या वर उंचलं, म्हणजे दर पाच वर्षाने जवळपास आपल्याला दुपटीची वाढ सोनं देऊन जातं. आज सोनं विकत घेतलं तर दोन हजार तीसपर्यंत हाच भाव आपल्याला डबलमध्ये दिसून येऊ शकतो. त्याच्यामुळे सोन्यामध्ये जे आहे आपल्याला इन्व्हेस्ट करताना फक्त आपल्याला आपल्या मर्जीप्रमाणे सोनं उतरल्यावरच इन्व्हेस्ट करणं आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.